आरजी कर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे नऊ ऑगस्ट रोजी एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसला आहे. याच्या निषेधार्थ जनरल मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन मूलच्या वतीने उपविभागीय अधिकारी विशाल कुमार मेश्राम यांच्या मार्फतीने पंतप्रधानांना निवेदन पाठविले आहे. या क्रूर घटनेचा जाहीर निषेध करत त्या नराधमांना कडक शिक्षा देण्याची मागणी जनरल मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनने केली आहे. निवेदन देताना जनरल मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Subhash रेड्डीवार, उपाध्यक्ष doctor Dinesh Varade, सचिव doctor विनोद चौधरी, खजिनदार doctor Ujjwal Bokare, doctor Martin Azim, doctor Ashish Kulkarni, doctor Pramod Gongle, doctor Tirath Urade, doctor Amey Jharkar, doctor Praveena Varade, doctor Sayali Bokare, doctor Sunita Gongle आदी डॉक्टर्स उपस्थित होते.
कोलकाता येथे झालेल्या आर जी कार हॉस्पिटलमधील पी जी स्टुडंट तिच्यावर झालेला अत्याचार आणि तिची झालेली हत्या याची माननीय पंतप्रधान यांनी व गृहमंत्री यांनी चौकशी केली पाहिजे आणि जे अत्याचार करणारे आहेत तिच्यावर, त्या गुन्हेगाराला त्याला क शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची जनरल मेडिकल प्रॅक्टिशनर मूल यांच्याकडून मागणी आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो.
कलकत्ता येथील मेडिकल कॉलेजमध्ये जे एक महिला डॉक्टरसोबत अत्याचार झाला आणि तिची हत्या केली गेली, ती अतिशय घृणास्पद आहे. म्हणजे खूप अतिशय भयंकर स्थिती भारताची दिसून येते आपल्याला. म्हणजे आपल्या वर्किंग प्लेसमध्ये पण आम्ही सेफ नाही आहोत. आणि बाकी व्यवसाय असे आहेत की ते एक लिमिटेशन असतात त्यांना टायमिंगला, पण महिला doctor doctorला कोणतंच लिमिटेशन राहत नाही. ते कोणत्याही वेळेवर त्यांना कॉल येतं, पेशंटला पाहावं लागतं, इमर्जन्सी असते आणि त्यांना तरी काहीतरी सेफ्टी साईड सरकारने दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्या त्याच्या निवेदन करण्याकरता आम्ही इथे आलेलो आहोत आणि या घटनेचा आम्ही सगळ्या महिला doctor तीव्र निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.